नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर बीजेपीचा अजेंडा पुढच्या पाच वर्षाचा जाहीरनामा जाहीर झाला आहे आणि शेतकऱ्यांसाठी, गरीब जनतेसाठी त्याच्यामध्ये काय उपाययोजना त्यांनी सांगितले आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही जनतेला देऊ. जसं की त्यांनी मागच्या दहा वर्षापासून सांगितलं आहे, पण ते अद्यापही शेतकऱ्यां किंवा गरीब जनतेला पोहोचत नाही आहे, फक्त उद्योगपतींची मजा होते. बट बघूया की यावेळेस त्यांची काय आश्वासन आहे, शेतकऱ्यांपर्यंत काय पोहोचणार आहे, त्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा. बघा, भाजपच्या ओ एन पी म्हणजेच लखपती दीदी, पी एम सूर्यघर योजना, रामायण यात्रा, इन्फ्रावर जास्तीत जास्त भर त्यांनी दिला आहे. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण, पेपर लीक कायदा लागू करणार आहेत, नवीन शिक्षण धोरण जाहीर करणार आहेत. दोन हजार चौतीसमध्ये ऑलिम्पिकचे यजमानपद, तीन कोटी लखपती दीदी बनवण्याची गॅरंटी या मोदी सरकारने आता दिली आहे पुढच्या पाच वर्षामध्ये. गरीब कुटुंबांची सेवा करणारे, मध्यम वर्गातील कुटुंबांचा विश्वास जिंकणारे, नारी शक्तीचे सशक्तीकरण करणारे, तरुणांना संधी देणारे, वरिष्ठ नागरिकांना प्राधान्य असणारे, शेतकऱ्यांचा सन्मान करणारे, मत्स्यपालन कुटुंबाची समृद्धी करणारे, मजुरांचा सन्मान करणारे, एम एस पी लागू करणारे, बांधकाम मजुरांचे सशक्तीकरण करणारे, सबका साथ सबका विकास, विश्वबंधू भारत, सुरक्षित भारत, समृद्ध भारत, ग्लोबल मॅन्युफॅक्चरिंग हब तयार करणारे, जागतिक दर्जाचे इन्फ्रास्ट्रक्चर करणारे, ईज ऑफ लिव्हिंग करणारे, वारसा आणि विकास, सुव्यवस्था, निरोगी भारत, गुणवत्तापूर्ण शिक्षण, खेळाचा विकास, सर्व क्षेत्रात समग्र विकास, तंत्रज्ञान आणि नवकल्पना, पर्यावरण अनुकूलन भारत. यामध्ये शेतकऱ्यांसाठी अशी विशेष काही योजना नाही आहे. किंवा लखपती दीदी जरी म्हणत असाल ते लखपती दीदीला ज्याप्रमाणे पंधरा लाख रुपये आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करू असं सांगितलं होतं, ते झालेलं नाही आहे. दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या वेळेस सांगितलं होतं पंधरा पंधरा लाख आम्ही तुम्हाला देऊ, ते गेले कुठं? ओके, सो तसंच हे लखपती दीदीचं असणार आहे. पी एम सूर्यघर योजना पण फेल गेली. आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता का फेल गेली. ओके, जे काही आश्वासन आहे, शेतकऱ्यांचे पीक विमा अद्याप डिपॉझिट होत नाही आहे, अवकाळीची नुकसान भरपाई दिली जात नाही आहे, शासनाकडून जे काही केंद्राकडून मदत असते ती वेळेवर जाहीर होत नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये आपला शेतकरी राजा होरपडलेला आहे. गरीब जनतेला काही मिळत नाही आहे. फक्त दोन ते तीन किलो रेशन ते देत असतात आणि म्हणतात आम्ही पंच्याऐंशी करोड जनतेला मोफत राशन देऊ दोन हजार एकोणतीसपर्यंत. अरे नको आहे आम्हाला मोफत राशन, आम्हाला फक्त आमचा हक्काचा मालाला भाव पाहिजे आणि आमचा भाव देत नसाल किंवा आमचे जे काही विम्याचे पैसे ते देत नसाल तर मग मत मित्रांनो मतदान करताना तुम्हीसुद्धा विचार करा. बट चॅनलला सबस्क्राईब करायला विचार करू नका, लाईक करायला तर मुळीच विचार करू नका. धन्यवाद.